अयो, माझ्या पायात काहीतरी चावलं.
Parvatipura, Mahabaleshwar, Satara. Hello hello, one two three mic check. जय गोमाता. तर मित्रांनो, अशा प्रकारे निघालोय ऑलरेडी. कुठे चाललोय तर श्री राम रामवरदायनी मंदिर पार म्हणजेच पार्वतीपुरा, महाबळेश्वर, सातारा. आणि मी आता इकडून निघालो आहे, तर डायरेक्ट भेटूया पुढे घेऊन सर्वांशी आणि तुम्हाला ओळखून येतो की तिकडे कोण कोण आहेत. चला तर मग.
तर मित्रांनो, निघालो तेव्हा साडेपाच वाजले होते आणि काळोख होता, त्याच्यामुळे काही दाखवता आलं आणि सरळ सरळ रस्ता होता. सो आता थांबलो आहे आम्ही वाकणला आणि तो क्विक रिव्ह्यू देतो तुम्हाला की कुठल्या कुठल्या गाड्या आहेत. तर बघा, एक ही ह्या महाशयाची गाडी आहे आणि दुसरी जर गाडी बघितली तर दुसरी ही गाडी आहे. तर तुम्ही समजून गेला असालच की कोण कोण महाशय आहेत ते. तर आता दाखवतो. पहिली दुसरा महाशय सूरज, आपल्या एम पीच्या राईट वरती आलो नाही आहेत. सेकंड थिंग, हे तर आहेतच शिंदे सरकार, म्हणजे आपल्या शिंदे साहेबांचे कोण पुतणे मेवणे कोण असतील ते, आणि सूरजचा मित्र. तो आपण चाललो आता श्रीराम वरदायनीला आणि वाकणला थांबलो आहे आपल्या नेहमीच्याच हॉटेलमध्ये. तर आपण आता <coughs> तिथे चहा वगैरे घेऊया, काहीतरी खाऊया आणि डायरेक्ट पुन्हा भेटतो तुम्हाला आता इंद्रायणीवर. तोपर्यंत बाय बाय.
आणि मित्रांनो, अशा प्रकारे <clears throat> वाजलेले आहेत आता आठ, म्हणजे दहा मिनिटं अजून बाकी आहेत आठ वाजायला. पण नाश्ता वगैरे करून आम्ही प्रॉपर निघालेलो आहोत आमच्या डेस्टिनेशनकडे. बघूया, अजून आम्हाला आता दाखवत आहे आम्ही दहा वाजेपर्यंत पोचू. बघूया, तोपर्यंत तुम्ही घ्या आमच्या या राईडचा आस्वाद. शॉर्ट रिव्ह्यू अपडेट मित्रांनो, फक्त आता एक एकसष्ट किलोमीटर आपल्या डेस्टिनेशनपासून आम्ही लांब आहोत आणि अजूनपर्यंत मुंबई गोवा हा महामार्गावरतीच आहोत आम्ही. आणि तुम्ही बघू शकताय, जो प- जेव्हापासून आम्ही कोलाड सोडलंय तिथपासून जे रस्ते जे लागलेत ना आम्हाला, ते अफलातून लागलेत, असे पूर्ण सिमेंटचे रस्ते. मध्ये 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 इंदापूरपर्यंत रस्त्याचं काम चालू होतं, कोलाड ते इंदापूर. आणि इंदापूरपासून जे आम्हाला हे रस्ते लागले आहेत सिमेंटचे, दोन पदरी आहेत, दोन गाड्या इकडून आणि दोन गाड्या ह्या साईडने अशा आहेत. पण एक नंबर रस्ते आहेत, खूप मजा येते गाडी चालवायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिमेंटच्या रस्ते आहेत आणि सिमेंटच्या रस्त्यावरची जी ग्रीप बसते टायरची ही अतिशय चांगली बसते, मजा येते. आता आम्ही जस्ट आंबेत क्रॉस केलंय. आपला विशांत आणि सूरज हे दोघं नेहमीप्रमाणे पुढे गेल्यात. माझ्याकडे पॅनियर्स आहेत, त्याच्यामुळे मी नेहमी गाडी स्लो चालवतो. स्लो या कारणास्तव, कारण की कधी कधी ट्रॅफिक लागते, तर ट्रॅफिकमध्ये पॅनियर मुळे गाडी पुढे काढता येत नाही आणि त्यांच्याकडे पॅनियर्स नाही येत, तर ते पुढे. आता हे बघा इकडे आहेत, हा कोण आहे? अच्छा, विशांची गाडी सूरजनी घेतली. वा, काय रोड आहे, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. आणि सिमेंटचे रोड जे असतात ना, त्या सिमेंटच्या रोज रोडवरती एक कॉर्नरिंग करायला पण खूप मजा येते. अहो मी इंद्रायणीवरती कॉर्नरिंग करतो या, आणि त्याप्रमाणे त्याप्रमाणे टायर्स पण हवेत. मी माझा पाठीमागचा टायर हा ऑलरेडी बदलला आहे. जो कंपनीने सोबत जो येतो सी एटचा टायर, तो सी एटचा टायर नाही आहे, कारण की सी एटचा कंपनीसोबतचा टायर जो आहे तो फ्लॅट टायर आहे आणि हा जो आहे तो हा ऑल टेरन टायर टाकलेला आहे मी, जेणेकरून तो थोडासा गोल भाग येतो. आता बघा हा अजून एक कर्व आहे. गाडी लीन करायला एवढी मजा येते ना. येस, तर आता आता परत हा सरळ सरळ रस्ता आहे मित्रांनो, असं दाखवण्यासारखं फक्त धुकं आणि चांगला चांगला रस्ता आहे. तर डायरेक्ट भेटतो तुम्हाला आता मी पोलादपूरच्या फाट्यावरती, जिथून आपल्याला डावीकडे वळण घ्यायचं आहे महाबळेश्वरला. तोपर्यंत बाय बाय. आपल्याला एक छोटासा मित्र भेटला इथे, आपला फॉलोवर, thank you. चला त्याला भेटून आपण निघतोय आणि आता आहोत पोलादपूरला आणि पोलादपूरवरून इथून आपल्याला आता घ्यायचं आहे लेफ्ट टर्न, डावीकडे वळायचं आहे महाबळेश्वरसाठी. अश्वारूढ महाराजांचं स्मारक, त्याला आपण इथूनच मुजरा बघू शकतो आणि इथून आपल्याला जायचं आता लेफ्ट साईडला.
तर अशा प्रकारे पोलादपूरमधून आपण आतमध्ये घुसलेलो आहोत आणि आता रस्ता जो आहे तो आपल्याला रस्ता हा सिंगलच असा मिळणार आहे. आणि मेन म्हणजे ह्या रस्त्याचं वैशिष्ट्य असं की दोन्ही साईडला ना <coughs> माफ करा, ह्या रस्त्याचं वैशिष्ट्य असं की आपल्याला दोन्ही बाजूला मस्तपैकी अशी झाडी लागणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय आपण इतक्या उंचावरती आलो आहे महा महाबळेश्वरच्या रोडनी. ऑलरेडी आपण साताऱ्यामध्ये प्रवेश तर केलेला आहेच आणि पूर्ण हा जो रस्ता आहे हा एक पदरी रस्ता आहे. समोरूनही गाड्या येतात आणि आपण ज्या दिशेला चाललो आहे त्या दिशेलाही गाड्या येतात. आणि तसंच जर तुम्ही माझ्या उजव्या साईडला बघितलं तर खोल दरी आहे, ते छोटंसं एक तिकडे मंदिर आहे. कसलं मंदिर आहे काय माहिती नाही, पण आपल्याला तिथे नाही जायचं आहे. ओ गाय आहे, जय गोमाता. सर्व रस्ता हा असाच आहे आणि मजा वाटते या रस्त्याला. आता मंदिर पार म्हणजेच पार्वतीपूर महाबळेश्वर सातारा. आता त्या कमानीमधून आपण आतमध्ये प्रस्थान केलेलं आहे आणि आता इथून पुढे रस्ता हा असाच एका गाडीचा निमुळताच म्हणजेच आणि थोडाफार कच्चा रस्ता आहे. तर तुम्ही बघू शकता <clears throat> समोरून एक गाडी येते म्हणजे ट्रक येतोय आणि छोटी गाडी जी बाईक आहे तिला बाजूला थांबावं लागतंय कारण की ती निघूच शकणारच नाही. आता आपण पण तीच परिस्थिती आहे आपली आता. आणि आता हा रस्ता असाच आहे इथे.
मित्रांनो, प्रत्येक वळणावरती हॉर्न वाजवावा लागतोय, कारण की समोरून गाडी कधी येईल सांगता येत नाही आणि समोरच्या गाडीवाल्याने पण वळण घेताना हॉर्न वाजवलं तर ठीक, नाहीतर मग अघटित होण्याची शक्यता आहे. तर आपल्याला जायचं आहे उजवीकडे, पण नंतर येताना आपण डावीकडे जाणार आहोत. तर नंतर दाखवेन की तिकडे अशी कोणती तरी गोष्ट आहे की जी तुम्हाला पाहायला आवडेल. कंटिन्यू करा, तोपर्यंत अगोदर आपण घेऊया देवीचं दर्शन. तर हे आता मित्र आपण आपण पोहोचलो पार गावात, म्हणजेच पार्वतीपुरा. मस्तपैकी जांभ्या दगडापासून बनवलेली घरं. आणि हे आलो आपण आता मंदिराजवळ. पार्किंग लावतो आम्ही जरा इकडेच, जिथे परडी वगैरे घेता येईल, <clears throat> जेणेकरून गार्डनवरती नजर हे लोक ठेवतील.
तर मित्रांनो, आपण ऑलरेडी आता पोचलो आहे आणि तुम्ही बघू शकताय <clears throat> मंदिरामध्ये आतमध्ये जाण्यासाठी जो दगडी दरवाजा बनवलेला आहे अतिशय सुबक असून दोन्ही बाजूला दोन सिंह आहेत आणि अतिशय सुबक असं वाटतंय. <clears throat> वरती दरवाजा दरवाजाच्या मध्यभागी बरोबर ओम आणि उत्तम अशी नक्षीकाम. आणि आतमध्ये प्रवेश करतात जर तुम्ही उजव्या जर बाजूला बघितलं तर महाराजांची सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि वरती छतही आहे.
पायऱ्यांपासून जर आपण डावीकडे वळलं, एक ही दीपमाळ आहे आणि सभोवताली हा मंदिराचा जो परिसर. इथून जर आपण खाली उतरलो तर एक अजान वृक्षासारखा एक तसाच एक वृक्ष बघायला मिळतो आणि त्याच्यात जर आपण डावीकडे बघितलं तर एक दगडी बांधकाम, पूर्ण दगडाचं बांधकाम असलेला एक नगारखाना सारखा आकृती असलेला एक दरवाजा जो मिळतो, तो थेट पाठीमागे जर बघितलं तर मंदिराकडे जातो. पाठीमागे आपण बघितला दगडी दरवाजा जो काही अगदी नगारखान्याप्रमाणे हा डौलाने उभा आहे. आणि आता त्याच्यासमोर आपण विरुद्ध दिशेला जर वरती आलो, पायऱ्या चढल्या, उजवीकडे जर तुम्ही बघितलं तर हा नंदी हा <clears throat> जुना नंदी आहे, ऐतिहासिक नंदी आहे. आणि ह्याचे विशेष जर तुम्ही बघितलं तर ह्याचे डोळे हे पितळेचे आहेत. आणि तसंच पुढे जाऊन आपण डावीकडे आलो तर डावीकडे हे झोळाई देवीचं मंदिर आहे. आणि झोलाई मंदिरच्या समोरच जर बघितलं तर हे मानाई देवीचं मंदिर आहे. आणि ह्या आणि ह्या दोन्ही देवींना जेव्हा इथे यात्रा असते त्या यात्रेमध्ये पालखीमध्ये हे एक मानाचं स्थान आहे. तसंच जर तुम्ही जर बघितलं की हे मंदिर हे नव्याने बांधलं गेलेलं आहे, तर ह्या मंदिराच्या सभागृहामध्ये मंदिराच्या सभागृहामध्ये हे कासवाचं मूर्ती इथे दर्शनासाठी लोकांच्या ठेवलेली आहे. आणि त्या कासवाच्या मूर्तीच्या समोरच हे देवीचं पुरातन मंदिर जे नव्याने बनवलेलं आहे ते समोर आहे. तर मित्रांनो, समोरून देवीचं मंदिर हे असं दिसतं. तर आपण जाऊया मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये.
वरती चढताच सर्व सर्वप्रथम आपल्याला निदर्शनामध्ये येते ही नागदेवता. नागदेवतेच्या बाजूला श्री गणेश विराजमान आहेत आणि त्याच्या बाजूलाच मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी पायऱ्या. पण तत्पूर्वी जर मंदिराच्या गाभाऱ्याच्या उजव्या भागाला जर आलो तर आपल्याला श्री हनुमान हातामध्ये गदा घेऊन आणि पर्वत घेऊन दिसतात. आणि आता आपण जाऊया मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. तर मंदिराचा गाभाऱ्याचा दरवाजा जर तुम्ही बघितला, हा अतिशय अतिशय कलाकुसरीने असा हा कोरीव काम केलेला आहे आणि त्याच्यावरती हे श गणपतीचं नक्षीकाम. मंदिराचं बांधकाम हे लाकडी असून पुरातन देखील आहे. मंदिराच्या जर बाहेर आलो तर इथे दर दिवशी कुठला ना कोणता तरी हा कार्यक्रम होतच असतो. आणि आता आपण जाऊया पुरातन श्री शिवमंदिरामध्ये. तत्पूर्वी तुम्हाला इथली एक गोष्ट मी सांगू इच्छितो. हे जे म मंदिर आहे किंवा मंदिराचा हा जो सभामंडप आहे हा नव्याने बांधला गेलेला आहे. पण जो आतला जो मंदिर आतमध्ये जो मंदिर आहे त्या मंदिराच्या बाजूला ह्या दोन वीरगळी होत्या, जर तुम्हाला व्यवस्थित प्रकारे जर दिस दिसल्या तर. आणि ह्या वीरगळींचं जतन हे झालं पाहिजे. इथले मंदिराच्या का कार्यालयामधले जे व्यक्ती आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं, पण त्यांना या गोष्टीबद्दल काहीच माहिती नाही आहे. म्हणे ह्या ज्या वास्तू आहेत ह्या वास्तू जेव्हा हे मंदिर नव्याने बांधलं गेलं तेव्हा ह्या त्यांना सापडल्या आणि या शंकरा मंदिरासमोर ह्या त्यांनी आणून ठेवल्या होत्या. पण तशी गोष्ट नाही आहे. ह्या वी वीरगळी आहेत, ह्या वीरगळी नेहमी जर तुम्ही बघितलात ह्या त्या शंकर मंदिरासमोरच ठेवल्या जातात वीरगळी, कारण की कुठला तरी वीर, कुठला तरी महान पुरुष इथे लढता लढता लढाईमध्ये लढता लढता त्याला हे वीर मरण आलेलं आहे, म्हणून ह्या वीरगळी अशा बनवल्या जातात. पुढे जाऊन आणखी दाखवतो की शंकराचं मंदिर हे आतमध्ये कसं. सर्वप्रथम बघितलं तर हा पुरातन नंदी आहे.
आणि ह्या मंदिर या नंदीच्या नक्षीकामावरून आणि त्याचा आत्ता असलेलं रूप हे पाहता तुम्ही समजून जाल की हा नंदी किती पुरातन आहे. समोर गेल्यानंतर मंदिराच्या अगोदरच गाभाऱ्याच्या श्री हनुमान आणि उजवीकडे ही गणेशाची मूर्ती ही नवीन आहे आणि म गाभाऱ्याचा दरवाजा दगडी आहे, वरती श्री गणेश आणि आतमध्ये जर तुम्ही बघितलं तर महादेवाची शिवपिंड ही देखील ही पुरातन आहे. मित्रांनो, अनायसे आपण इथे येतोच दरवर्षी, पण आपल्यासोबत कधी कॅमेरा नसतो. तर इथे तुम्ही बघितलीत तर इथे एक अशी एक समाधी आहे की जी एका महिलेची आहे आणि ती नुसती महिलेची नसून ती एक राजघराण्यातील महिलेची आहे. ते कसं, तर तुम्हाला मी हे दाखवतो. जर तुम्ही बघितलं ही समाधी आहे की समाधीचे अवशेष इथे ठेवलेले आहेत ते मला सांगता येणार नाहीये, पण जर शिवपिंड आणि पायांचे ठसे असलेली जर कुठलीही वास्तू ह्या दोन्ही सोबत असतील तर ही राजघराण्यातील महिलेची समाधी आहे हे इतिहासकारांनी लिहून ठेवलेलं आहे. आणि आपण भरपूर जर राजघराण्यातील स्त्रियांच्या जर समाधी बघितल्या तर ह्या समाध्या ह्या अशाच आहेत. तर आऊसाहेबांची समाधी असेल किंवा येसुबाईंची समाधी आहे, सईबाईंची समाधी आहे, ह्या या समाध्या ह्या अशा प्रकारे असतात. तर मित्रांनो, पुढचं नियोजन हे कसं आहे हे अजून माहिती नाही आहे. आपले तीन भाऊ आहेत, त्यांना विचारूया आणि अपडेट देतो, तुम्ही पाहत राहा. तर मित्रांनो, आता आपण आहोत शिवकालीन दगडी पुलाजवळ. शिवकालीन म्हणजे की हा जो पूल आहे हा पूल छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये बांधलेला गेला आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर इथे लिहिलं देखील आहे शिवकालीन दगडी पूल. तर आपण त्या पुलाजवळ जातोय. तर हे ते आहे शिवकालीन दगडी पूल आणि ह्या तिथपर्यंत जाण्यासाठी आत्ताच्या पायऱ्या बांधलेल्या आहेत आणि ह्या आपलं दगडच आहे, नदी आहे.
तर तुम्ही बघू शकताय की ह्या पुलाची रचना ही कशी केली गेली असावी. म्हणजे हे जे एक, दोन आणि हा तीन, हे तीन जे कोने बाहेरलेत हे कशासाठी असतील तर पुराच्या पाण्यामध्ये किंवा जेव्हा ह्या नदीला भरती येत असेल तेव्हा जर कुठले झाडं किंवा काही गोष्टी ह्या वाहून यायच्या आणि त्या वाहून पुलाचं नुकसान न होण्यासाठी हे धारदार गोष्टी ह्या बनवल्या जात होत्या, जेणेकरून त्या येतील, ह्याला आदळतील आणि त्याचे तुकडे होऊन किंवा बाकीचे जे रकाने आहेत त्या रकान्यातून ते प्रवाह पुढे पुढे जातील. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की हा जो शिवकालीन पूल आहे आता जवळजवळ एक तीनशे वर्ष हा इथे उभा असेल आणि अजूनही त्याचा एकही दगड हा हललेला नाही. आणि जर तुम्ही आताचे जर पूल वगैरे बघितलेत तर त्यांना लगेच तडा जातात किंवा आणखीन त्यांचं काही आणखीन भ भरपूर अशा गोष्टी होतात. तर हाच एक ऐतिहासिक पुरावा तुम्हाला द्यायचा होता शिवकालीन. ज्यावेळेस हा पूल बांधला गेला त्याच वेळेस ह्या पुलाच्या बाजूला एक मंदिरही बांधलं गेलं, ते म्हणजे हे गणेश मंदिर. तर हे गणेश मंदिर का बांधलं गेलं की आपण कुठल्याही एका गोष्टीची जी सुरुवात करतो ही श्री गणेशापासून आपण सुरुवात करतो, म्हणून त्यावेळेस हे गणपतीचं मंदिर इथे बांधलं गेलेलं आहे. तर हे आहे पुरातन गणेश मंदिर आणि आतमध्ये श्री गणेशाची ही एक ऐतिहासिक वास्तू तुम्हाला दाखवायची होती. आणि आता आपण जातोय महाबळेश्वरला लाल लाल स्ट्रॉबेरी खायला. तसं लाल टी शर्टही मी घातलेला आहे आणि इवन माझ्या कपाळावरती ही कुंकू लालच आहे. तर आता लाल लाल स्ट्रॉबेरी खाऊया, कारण की अयो माझ्या पायात काहीतरी चावलं, सवय आहे, पण ते बघावं लागणार आहे काय, कारण की लय चावतंय. तर मी बघतो काय चावतंय, तुम्ही वाट बघा स्ट्रॉबेरीची. तर मित्रांनो, रात्रीचे यायला आम्हाला आता अकरा वाजल्यात, कारण की भरपूर ट्रॅफिक होती, भरपूर दमलो आहे. तर मित्रांनो, मला सांगा की हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.